गेल्या काही दिवसापासून फेसबुकवर स्पष्ट वक्ता या नावाने चालवल्या जाणाऱ्या अकाउंटवरून पद्मशाली समाजाबाबत अपमानास्पद, दिशाभूल करणारी आणि समाजात मतभेद निर्माण करणारी वक्तव्ये व कमेंट्स करण्यात येत आहेत. प्रकारामुळे समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने संबंधितावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघ आणि पद्मशाली युवक संघटना सोलापूर यांच्या वतीने शहराचे पोलीस आयुक्त यमराज कुमार यांना निवेदन सादर करण्यात आले.
परफेक्ट हा. नमस्कार. आज पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने, संपूर्ण पद्मशाली समाजाच्या वतीने व तेलुगू भाषिकांच्या वतीने आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आले की मागील दोन चार दिवसापासून आपण सोशल मीडियात बघत असाल, स्पष्ट वक्ता या फेसबुक अकाउंटवरनं तेलुगू भाषिक व पद्मशाली समाजात समाजात व इतर समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा समाजकंटकांवर जे कोणी चुकीच्या पद्धतीनं जो पोस्ट केलेला आहे, समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्याशी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावा यासाठी आम्ही आयुक्तांना विनंती देखील केलेला आहे. आणि असे जे कोणी नालायक आज पोस्ट केलेत ते कोणी का असेना भविष्यात असा कुठल्याच प्रकारचं समाजाविरुद्ध वागला नाही पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. फक्त आताचा जो निवेदन दिलं आहे ते आम्ही शांतप्रिय पद्धतीनं दिलेलं आहे, पण असंच कर यदा कदाचित पुन्हा कोण करत असतील त्यांना त्यांच्याच भाषेत योग्य पद्धतीनं पद्मशाली समाज हे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यांनी दक्षता.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.